भरधाव वेगात जाणाऱ्या डंपरने मोटरसायकलस्वाराला धडक दिल्याने झालेल्या अपघातात कबड्डीपटू लॉयर लेनी फर्नांडिस या 25 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात घडताच डंपर चालकाने घटनास्थळाहून पळ काढला. यावेळी डंपर चालक व मालकाला हजर करण्याअगोदर पंचनामा करून मृतदेह नातेवाईक येण्याअगोदर घटनास्थळाहून हलवण्याच्या हालचाली पोलिसांनी केल्याने संतप्त जमावाने पोलीस निरीक्षक सुनील थोपटे यांना घेराव घातला. जोपर्यंत चालकाला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा आक्रमक पवित्रा संतप्त जमावाने घेत रस्त्यावरच ठिय्या आंदोलन करून वाहतूक रोखून धरली. रात्री उशिरापर्यंत हे आंदोलन सुरू होते. अखेर पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर हा ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. हा अपघात कळणे येथे शुक्रवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान घडला. याबाबत अधिक माहिती अशी की आयशर डंपर खडी भरण्यासाठी बांद्याच्या दिशेने जात होता, तर आपल्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 07 U 9986 ही घेऊन दोडामार्गच्या दिशेने लॉयन जात होता. यावेळी डंपरची धडक मोटरसायकलला बसून अपघात झाला. या अपघातात मोटरसायकल लॉयन जागीच ठार झाला. अपघाताची भीषणता एवढी मोठी होती की अपघातात मयत झालेल्या फर्नांडिस याचे दोन्ही पाय मोडले होते, तर मोटरसायकलचा चक्काचूर झाला होता. अपघात घडताच पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्याच्या हालचाली सुरू केल्या. मात्र संतप्त जमावाने पोलिसांना यावेळी रोखले. तोपर्यंत अपघाताची माहितीसाठी भेडशी परिसरातील समजल्याने ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी नातेवाईक येण्याअगोदर मृतदेह हलवण्याची घाई का असा सवाल उपस्थित करीत पोलीस निरीक्षक सुनील धोपटे यांना स्थानिकांनी घेराव घातला. जोपर्यंत डंपर मालक व फरारी डंपर चालकास अटक केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा आक्रमक पवित्रा जमावाने घेत ठिय्या आंदोलनास सुरुवात केली. अखेर पोलिसांनी स्पॉट पंचनामा करत उद्या डंपर मालकाला हजर करण्याचे आश्वासन दिल्याने नातेवाईकांनी मृतदेह दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात नेण्यास संमती दिली. दरम्यान लॉयन फर्नांडिस हा उत्कृष्ट कबड्डीपटू म्हणून ओळखला जात होता. ब्लॅक पॅंथर साटेली भेडशी या संघाकडून खेळायचा. त्याच्या या अपघाती निधनामुळे तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
बॉडी समोर हा, टिप्पर समोर आहे, अंदाज पंच कसलो
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ड्रायव्हरच्या बाजू पुढील म्हणजे चाका रक्ताचे डाग दिसत आहे. एका चामडी आम्हाला लागलेली आहे का?
होय, चामडी. मग लिहूक सांग त्यांका खंय.
ते ती लिहिलेलं नाही ह्याच्यात.
लिहा तिथं, लिहूक सांग.
बघले विसरलो.
कळणी मायनिंगच्या गेट पासून 150 150 मीटर आहे कळणी मायनिंग पासून.
होय.
लाईट मार. डंपर आहे सर त्यांच्या
रस्त्याच्या बाहेर राहतो.
डंपर इकडे जाणार बांध्याक, तो बांध्याच्या रॉंग साईड आणि ह्यो इकडे जाणार. ह्यो बाहेर इलो हा 100% डंपर वालो असो इलो ह्यो आपल्या साईडीक होतो.
झाला दुसरं दिसतो ना.
ह्यो आपल्या
एकच साईड आहे.
समोरासमोर
काय
तुम्ही सेटलमेंट करून घ्या. काय माझं काही एक
हॅलो, होय काय नाही.
कोणत्या गाडीत जायचं?
मायकल लक्षात घ्या, आहे लक्षात घ्या, गोव्यात असतो. आपण साहेबांनी सांगितलं, जरा विषय लक्षात घ्या. साहेबांनी काय सांगितलं आणि ह्या गाडीच्या मालकावरती आपण गुन्हा दाखल करतो त्या ह्या गाडीच्या, बरोबर की ना? आपण शेवटी कसा कायद्या सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आपण यांच्यावर विश्वास ठेवूया, लक्षात घ्या, बरोबर. उद्या
हॉस्पिटलला होते मालक तिथे होते.
मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
हो, बॉडी हॉस्पिटलला देऊया ना.
असू दे ना, पहिले दुसऱ्याला विकली, दुसऱ्याने तिसऱ्याला विकली, माणूस कावेल ना.
हो, बॉडी हॉस्पिटलला देऊया.
नावा सांगली मग.
मायकल, गाडी गाडी आणली.
कॉन्टॅक्ट करून ये ना.
ड्रायव्हर
अरे राजा, अरे.
काढून नाव वगैरे त्यांका त्यांच्यानी बिचोली पोलीस स्टेशनात कळवायचं आणि मालकाला आणून त्यांका लावायची ना.
तो कोण लागता आमचो? तो कोण लागता आमचो? नाही ना, लक्षात घ्या, हो कोणतरी लागता ना आमचो, आम्ही असतो ना बरोबर.
हो दुरी साहेब, नंतर विषय जातलो. आता जर घातला बॉडी नंतर विषय जातलो.
मागे मागे मी वाद करून मी तुमच्यावर राहिलो मी तुम्हाला काय सांगतो, इथं शब्द येतो ना, आम्ही काय सांगतो लक्षात घ्या.
बाकी काय नाही सगळे.
शेवटी ही बॉडी ह्या त्यांच्या नातेवाईकांची आहे. रस्त्यावरती ती बॉडी ठेवण्यापेक्षा आपण हॉस्पिटलला नेऊया, हॉस्पिटलला नेऊया.
हे वैभव, हे वैभव, ती गाडी घ्या.
गाडी घ्या ती.
हो, ती गाडी घ्या म्हणे. ए, ती गाडी जाऊन ये ना सर. ती गाडी घ्या ना.
गाडी कुठे आहे तुझी? गाडी मागे घ्या.
गाडी परत.
गाडी
त्या गाडीची चावी घेऊन पळाला होता.